प्रसिद्ध तुला नित्यवंतने गौरी धात्री नमो नम ज्योत्स्नामय चंद्ररूपा सौख्य नमो सदा शरणागता कल्याणी सिद्धी रूपा नमो नमः देत्यांचे लक्ष्मी राजांचे उमाकांती नमो नमः दुर्गा तू दुर्गां पार अतु सार सर्वकारिणी ख्याती आणि कू कृष्णा धुम्रेश नित्यवंदन अतिसौम्या रुद्र वार वार प्रणाम जग नमो हे जगदाधारा कृती देवी नमो नमहा जी देवी सकाळा माझी विष्णू पे नमोदेवी नमो देवी नमो देवी नमो नमा जी देवी सकाळा ठाई चेत नमनवी तसे नमो देवी नमो देवी नमो नम नमा जी देवी मध्ये बुद्धी रूपयात नमोदेवी नमो देवी देवी नमो नमा जी देवी सर्व प्राण्यांचे रूप असे ते नमोदेवी नमो देवी नमोदेवी नम नमहा जी देवी सकाळा माझे शुधारूपे असे सेते ती नमो देवी नमो नम नमहा जी देवी सकाळमध्ये छायारूपे असेल नमोदेवी नमो देवी नमो नम नमहा जी देवी सकाळ माझे शक्ती नमो देवी नमो देवी नमो नमोदेवी नम नमहा जी देवी सकाळ ठाई कृष्णा रूपे असे सेत देवी नमोदेवी नमोदेवी नमो नमहा जी देवी मध्ये कृष्णा रूपया असे सेत देवी नमोदेवी देवी नमो नमा जी देवी सकाळ माझी जाती रूपे असेच आहेत नमदेवी नमोदेवी नमोदेवी नमो नम जी देवी सकाळ माझी साथी रुपये असेल नमदेवी नमोदेवी नवदेवी नमनमा जी देवी सकाळ माझे लज्जा रुपयात न देवी नमोदेवी नमोदवी नमन महा जी देवी सकाळामध्ये शांती रुपयास येते नवोदेवी नमोदेवी नमोदेवी नमन महा जी देवी सकाळा माझे श्रद्धा रूपयात नमोदेवी नमोदेवी नमोदवी नमो महा जी देवी सकाळा ठाई कांती रुपयास असतेत नमदेवी नमो देवी नमोदेवी नमन महा जी देवी सकाळामध्ये लक्ष्मी रुपयास येते नमोदेवी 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 नम नमा जी देवी सकाळा माझे वृत्ती रुपयास येते नव देवी नमोदेवी नमोदेवी नमन महा जी देवी सकाळ ठाई स्मृती रुपयास असते नमोदेवी नमोदेवी नमो देवी देवी नम जी देवी सकाळ मध्ये दया रूपे असे सिद्ध नमो देवी नमो देवी नमो देवी नम जी देवी सकाळ मध्ये तुष्ट रूपे असे सिद्ध नमो देवी नमो देवी नमो देवी नम नम जी देवी सकाळ मध्ये माता रूपे असे सिद्ध नमो देवी नमः देवी नमो देवी नम जी देवी सकाळ मध्ये भ्रांती रूपा असे सिद्ध नमो देवी नमो देवी नमो देवी नम नम इंद्रियांच्या अधिष्ठात सर्व प्राण्यात व्याप्त जी जीवी सर्व जीवन जी व्याप्त जी नमः नम चैतन्य रूपे जी सर्व व्यापनी जगती स्थित नम देवी नम देवी नम देवी नम Para Dani, claro, sí. ओम या सप्तशिस रहस रहस्य रहस्यत्रयासी त्रयासी नारायण ऋषी महाल का महालक्ष्मी महा, महा, महा सरस्वती जपावे राजा बोले चंडिकेची स्वरूपा राधना मला यथातरूपे रूपे सांगावी साधना प्राप्तीची ऋषी बोले राजा एक रहस्यगुप्त सांगतो भाविक भक्ता अन्यासी कधी मी न निपले सकाळ आधी महालक्ष्मी त्रिगुणा परमेश्वरी तृषा स्वरूपांचे स्वरूपाचे व्याप्त या सला

श्री महालक्ष्मी सती बोले तामसी देवता तिथे मी कोण माझे कर्तव्य सांग माते नमो तुला श्रेष्ठ तामसी देवी जे महालक्ष्मी मी सांगते कर्म, जे तुझे महाका महामाया महाकाली महामारी सुधा तृषा निद्रा तृष्णा एक विरा काल रात्री ऐसी तुझी नाम माला कर्तव्य करता जुळे सक्रिय नाम जे घेते पार्वती सुख ते जन हे महालक्ष्मी स्वरूप दुसरे धरे होतो ती तिशुधर गौरी ती चंद्रिका जशी अक्षमाला अंकुश धरा विना पुस्तकधारिणी ऐसे ती देवता श्रेष्ठ नामे संबोधले तिला महाविद्या महावानी भारती वाक्सरस्वती सरस्वती आर्या कामधेनु वेद गर्भा मतेश्वरी ते महामने महालक्ष्मी महाकाली सरस्वती योग्य श्री पुरुष जोडे ती निर्मावे आपल्या गुणे बोधनिया महालक्ष्मी श्री पुरुष दंपती निर्मित दयाकाली जी सुने कमलासना ब्रह्मा विधी विरंची नाम घेई नरोत्तमा ती पद्मकमला लक्ष्मी नारे नाम देतसे महाकाली सरस्वती निर्मिती पुरुष स्त्रिया तर ठेवली जी का नामरूपे निर्मित येतो ना नीलकंठ रक्त बाहू जे झाले नारी पुरुष महाकालीचे यागुणे तो रुद्रशंकर स्थानुक परदी त्रैलोचन त्रयी विद्या कामधेनुती श्री भाषाक्षरा स्वरा सरस्वती गौर नारी श्यामल पुरुषाकरी जी नावे तया दोघांची सांगतो एक राजा विष्णू कृष्ण ऋषिकेश वासुदेव जनार्दन उमा गौरी सती सुंदरी भगात शिवा ऐशा त्या झाल्या पुरुष तत्क्षणी गुज हे नेनती अज्ञ ज्ञाते वर्मास जाणते त्रैविद्या सरस्वती लक्ष्मी निविधी शिरली रुद्रावरदा त्रिगौरी वासुदेवास लक्ष्मी सरस्वती सवे ब्रह्मा ब्रह्मांड बुद्ध विहित असे गौरीसह रुद्रदेव करी ब्रह्मांड वेदन त्या ब्रह्मांडी महत्त्व पंचभूत समस्त हे स्थावर जंगमरूपे विश्वाचे वृद्ध जाहली लक्ष्मी लक्ष्मीसह श्रीविष्णूने पोषले सकलाप्रती गौरीसह महादेव सर्व संहार तो करी राजा महालक्ष्मी असे सर्व निराकार साकार नाना नामे धरित असे म्हणून अनेक नामे स्तोत्रले स गुंपती एकती नाम घेऊन तिचे स्तोत्र नवी पुरे श्री प्राधानिक टीका प्राकृत भावात श्री अचित विजया श्री कुलदेवताचरणार उदयोस्त

शंख ही धनुष परीघ मुंड रक्तस्तावीद असे अशी ही वैष्णवी माया महाकाली होई पूजकासी चराचरण देवतांगुनी झाली आविर्भूत महाप्रभा त्रिगुणी त्रिगुणाती लक्ष्मी देवी साक्षात महिष मर्दिनी श्वेतानाना नील भुजा श्वेता सुत सतन मंडला रक्तकटे रक्तपादान नील जंगा अजयजी सुचित्रघना चित्राजी माल्यांबर विशुभना चित्रांगुले पनाकांती रूप स्वभाग्य अष्टादश भुजा पूजा ती सहस्र भुजा सती आयुदे सांगतो आता उजव्यापासून द्यावीची अक्षमाला पद्मबान खडग वज्र चक्र गदा त्रिशूल परशु शंख शक्ती घंटानी पाशतो दंड धाल पान पात्र धनुष कमंडलो अलंकृत भुजा यांनी बैसले कमलावरी सर्व देवमयी ईशा महालक्ष्मी अशी नृपा पूजिता सर्व लोकांचा देवांचा स्वामी होत असे गौरीच्या जन्मली निदे ती सर्वे सत्व गुणाशिने साक्षात सरस्वती ती शुभम विनाशिने अष्टभुजा हाती बाण मुसळ शूलचक्रती शंखघंटा हलधनुधरी था राजा महाबला पूजिता लाभे स्वर स्वरूपत्रय हे ऐसे राजा तुझ विवेदले पृथक पृथकोपासना आता मूर्तीची परिसर दक्षिण दक्षिणेसे महाकाली वामभागी सरस्वती मध्यभागी महालक्ष्मी त्रिमूर्ती पुष्टीपूजने महालक्ष्मी ची पूजा ब्रह्म सर, ब्रह्मा सरस्वती दक्षिणेसे गौरी रुद्र वा मांगे थी। वा मांगे से वा आमांगे विष्णू लक्ष्मी दे पुढती महालक्ष्मीच्या अष्टादश भुजे महाकाली महाकाली वामांगे दक्षिणेसे सरस्वती राजा त्यांच्या पूजनासी दक्षिणे कालस पूजने पुजा वा मृत्यू वामांगी अरिष्ट शांती इच्छवणी शुंभन नाशिनी जी देवी अष्टभुजेस पूजने तिच्या सवे नवशक्ती शक्ती पूजाव्या भाव ठेवणी दक्षिणे श्री रुद्र पूजा ने करावे लक्ष्मी पूजन चरित्राऊनी पूजावे त्रयमूर्ती से एका किंवा अनेक त्या महाकाली महालक्ष्मी म्हणतात सरस्वती पाप पुण्य त्यांच्या हाती त्या त्रिलोक महेश्वरी महिषांतक क देवी सी पूजी तोच जगत प्रभू म्हणे पूजना योग्य चंडिका भक्त वस्तला आध्यादिकी अलंकारे गंध पुष्पादि अक्षदा आध्यादिकी अलंकार गंधदीपादी वृष्टा धूपदीप नैवेद्याने पूजा अर्पावी देवीसी दैत्य अक्षरस्य वाहुनी हो करीती तामसी पूजा सातवी की नम्र होनी पूजा षोडश अर्पिते कापुर तांबूल भावे चंदन स्मनादिके वामांगे महिषासुरा भग्नमस्तक पूजने दुर्गेच्या हातूने जोका दैत्य सदगती पावला दक्षिण वाहन सिंह धर्माचे चिन्ह पूजने धर्म धारित असे विश्वा देवीचा सिंह तो असे पूजनोत्तर हे स्तोत्र एकाग्र करणे मग मध्यम चरित्र ते महा वाचावे हात जोडणे प्रथम उत्तरे अर्धे ऐसा तो पाठ निष्पळ पाठ समाप्त झाली या प्रदक्षिणा नमस्कृती वंदावे हात जोडूनी सप्तशतीचे हे श्लोक मंत्र रूप महागुनी तिरघृतयुक्त खीर करावे हवना सवे सप्तशती मध्ये स्तोत्र विचारे हवना करा नामस्तोत्र नाम मंत्र चाराने महालक्ष्मीचं पूजने मनेंद्रिया सरोधावे वंदावे ज्ञात ज्ञात देवी आपण बोलणे जी बात भावे तद्रुप भक्तीने ऐसा शक्तीने असा शक्तीने पूजतो रोजतो परमेश्वरी सद्भाग्य पूर्ण भोगोने सायुज त्यास देवीने देवीचे देवी दररोज नसे मूळच्या चंडीची त्याच्याची आगरी पुण्य त्याचे जळे सारे कोपता परमेश्वरी म्हणून पूजी भोपाळाल सर्व लोक महेश्वरी स शास्त्र पूजिता नित्य चंडिका सौख्य होईल ओमृतिक रहासाठी टीका पकडतो भावार्थ श्री अच्युत वेच राय शुक्ल मस्तो महाकाली महालक्ष्मी महा सरस्वती राज राजेश्वरी ऐसा हे। श्री आंबा माता की जय श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय भारत माता की जय श्री स्वामी मूर्ती बोले ओम नंदा या नावाची नंद कन्या सविता पूजिता विश्व भक्ता नव तसे कनकोत्तम कांती ती सोनेरी वस्त्र सुंदर देवी स्वर्ण लतिका कनकोत्तम भूषण चतुर्भुजा पाशांक शे पद्म शंकेश शोभित इंदिरा कमला श्री रक्ता भुजासना जे रक्त दंतिका नामे देवी सांगितली तुला आता स्वरूपवर्णीन एक निर्भयकारी जे रक्त वस्त्रा रक्तवर्ण रक्त सर्वांग भूषणा रक्तायुधा केशादी केशादिषणा रक्त तीक्ष्ण नखा रक्तदर्शना रक्त श्री श्री प्रियपती जय सा भक्ता सेवी असेच ही पृथ्वीवरी विशाला ती समेर युगल असतनी लांबरून दसूल मोठे आकार ते मनोहर ते कर्कश परिदीप्त सर्वानंद पयोनिधी या असताना पाणी भक्तांच्या पुरते सर्व कामना खडग पान पात्र हल हाती मुसळ जेदरी प्रख्यात रक्तचामुंडा देवी योगेश्वरी अशी तिने व्यापले सारे हे जग सावर जंगम जो तिला पूजितो भावे व्यापतो चराचरी प्रतिदिनी करी स्तोत्रा रक्षी देवी तयाप्रती प्रेमे पाहि निज भक्ता पती सी सती जे तेजशी चाकंभरी नीलवर्ण निलत पलच विलोचना गंभीर नाभी त्रिवळी विशोभित कृषाधुरी कर्कशिखरा ऐसी गोल धनस्तनी बाणपद्म घरी धरी हाथि धनुष मुठी पुष्पपल्लव मूला फलशाक असे करी करुधा तृषा मृत्युभया हरती जय विख्यात रूप दुर्गेचे कांतिमान मनोहर विश्वा दृष्टी शमणी दुर्तापदा उमागौरी सती चंडी कालिका तिच पार्वती शाकमरी सूत्रज्ञान ज्ञान जप पूजन वंदन अक्षय फलते देई अन्नपाना मृतत्वरे भीमा देवी भी नीलवर्णा दाडा हात च काकती विशालोशना गोल स्थूल पयोधरा चंद्रहास खडग शिर दमरू पान घे एकवीरा काल रात्री कामदा ती प्रशंस दे तेजदोदश हे ऐसे जी भ्रामारी प्रशंसती चित्रांगल मुलेपना देवी चित्राभरण भरण भूषिता चित्रा भ्रमर पाणी ती महामारी प्रशंसती अशा सांगितल्या मूर्ती चंडिकेच्या जुनेश्वरा जगन्माता चंडिका ही विख्यात कामधेनुची तिचे रहस्य हे गुप्त अभक्ता सांगणे उंथा आख्यान देवी मूर्तीचे अभिष्ट फलदायक साधना करुणी सर्व करा चिंतन देवीचे सप्तजन्मार्जित घोर महापात्य हत्यादी पातके सप्तशती पाठमागे किलमिषे सर्वशदे देवीचे ध्यान विख्यात अत्यंत गुह्य बोलिलो जयाने पूर्ती सर्व मनोवांछित भावना प्रसादे सर्वन्यव देवी सर्व जगन्मयी मनोनीती विश्वरूपा नमितो परमेश्वरी मूर्तिरहसी का प्रकृत भावा ती अचिद विरचित श्री कुलदेवताचरणा माता की जय श्री स्वामी समर्थ सीधा सिद्ध, सिद्ध कुंजिका स्तोत्रम शिवोच ओम शुनुदेवी देवी प्रवक्षामि कुंजिका स्तोत्रम સ્ત્રોત્રે ચંડી જાપશુભો ભેત ન કવચનાર નહસ્ય ન સુચન કુન્જિકા પાઠમાત્રે નુર્ગા પાઠફલ લભેત અતિગુતર દેવી દેવાનામી દુર્લભમ ગોપનીય પ્રયત્ન સ્વયો પાર્વતી મારણમોહનવશ સ્ત നോച്ചാട്ടം പാഠമാത്രേണ സംസേതോത്ര സ്ത്രോത്രമുത്തമ ഓം ഐം ഹ്രീം ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചെയ ഓം ഗ്ലം ഹൌം കളം ജ്വം സം ജ്വാളെ ജ്വലേ ജ്വലജ്വല പ്രജ്ജ്വല പ്രജ്ജ്വല ഏം ഹ്രീം കളീം ചാമുണ്ടാ വിചേ ജ്വലം ഹം സം ഷം ഫ് സ്വാഹായി മന്ത്രം നമസ്തേ രുദ്രൂപിണേ നമസ്തേ മധു മർദ്ദ നമ കൈഠപഹാരി നമസ്തേ മനിഷാർദ്ദി നമസ്തേ ശുഭഹന്ത്രേ ചുഭാസുരാതിനി जाग्रतम हि महादेवी जपं सिद्धं कुष्म मेह अहंकारी सृष्टय प्रतिपालिका प्रतपालि क्लिंगिकाम रि बीजरूपे न च चैकारी वरदायिनी नित्यम नमस्ते मंत्रू धानी धु दुर्जटे पत्नी वावी भुवागुधीश्वरी क्राकि कृ कालिकादेवी शाशी मे शुभम कुरु हुम हुं हुंकारूपि ज ज जनादिनी भ्राम भ्रूं भ्रूं भैरवी भद्रे भवाने ते नमो नमः अं कं चं टम तम पम यम शम भीम दुम एम भीम शम हम क्षम धिजाग्र धिजाग्र तोड़े तोड़े दीप्तम कुरु कुरु स्वाहा पा पीपु पार्वती पूर्णा खा को खो खचरे तथा सा सी सु सप्तशती दिव्या मंत्र सिद्धि कुरुष्म में इद इदम तो कुंजिका स्त्रोत्र मंत्र जागृति हैतवे अभक्ते नैव दातव्यम गोपितम रक्ष पार्वती यस्तु कुंजकेया देवी हिना सप्तशती पठेत न तस्य जायते सिद्धिर रणे रोदनम तत यथा इति श्री रुद्र मालिने गौरी तंत्रे शिव पार्वती सर्वात संवादे कुंजिका स्तोत्रम संपूर्ण हा दोन क्षमा प्रार्थना स्तोत्र घ्यायचा आहे देवी अपराध क्षमापान स्तोत्र अपराध सहस्रोजे होती मा हात होती मा हा तून माझिया दास माफी दे मला तू परमेश्वरी आवाहन न जाने मी न जाने विसर्जन नेने पूजन माफी दे मला तू परमेश्वरी मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरी मी पूजन जे केले पावे साफल्य तव कृपे शतापराधे जरी जो अंबिका नाम घेत असे सदगती लाभ दे ज्याला ब्राह्मीची देऊ नाशके ब्रह्माजी देऊ नाशके मी अपराधी शरण आलो आलोगे जगदंबिके दयेचे पात्र आहोगे जशी इच्छा तसे करी अज्ञान विस्मृती भ्रांती निन्याधिक तयारुने ते करी माफी हो देवी प्रसन्न परमेश्वरी कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे माझी पूजा करी गोड तुष्टभू परमेश्वरी अति अतिह्य तू माझा जप ऐक हा मजला व सिद्धी तुझ्या प्रसादाने सुरेश्वरी क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत भावात श्रीच्युतिचिताया श्री कुलदेवता चरणार्पण मस्त श्री स्वामी समर्थ चरणापण मस्त श्री स्वामी समर्थ कि जे भारत माता की जे श्री स्वामी समर्थ ओ मैम रीम क्लीम चामुंडा है विच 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 मेमरीन मैम रीम क्लीम चामुंडा है विच ओ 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 मैम रीम क्लीम चामुंडा विच

ओ मेमरी क्लीन चिन चिल जा मेमरी चांगा विमरी मेमरी क्लिन चामुन जामुडा ओ मेमरी चुडाय विनुडा क्लीन ओ मेमरी क्लीन चा मुंडा विमरी क्लिन विन च मेमरी क्लीन चिन चिन क्लीन चमुडा वि ओ मेमरी क्लीन च मेमरी क्लीन चा मुंडा विचे

ओम मेम रिम क्लिम चमडाय विमिम क्लिम चमडाय विम रिम क्लिम चमडाय वि ओम मेम रिम क्रिम चमडाय ओम मेम रिम क्लिम चमडाय ओम मेम रिम क्लीम चमडायचे ओ मेम क्लिम चमडाय वि ओम मेम रिम क्लीम चामुंडाय वि ओम मिम क्लीम चामुंडाय वि ओ मेम रिम क्रिम चमडाय ओ मेम क्लीम चामुंडाय वि ओम मेम क्लीम चामुंडाय चमडाय वि ओ मेम रिम क्लिम चमडाय वि ओ मेम क्लिम चा मुंडा बिछे ओम मेम रिम क्लिप चा मुंडा ओ मेम रीम क्लिप चा मुंडा ओ मेम रिम क्लीम चा मुंडा ओ मेम रीम क्लीन चा मुंडा बि चे ओ मेम रिम क्लिम चा मुंडा बि चे ओ मेम रिम क्लीम चा मुंडा ओ मेम रिम चा मुंडा बि चे ओम मेम रिम क्लीम चा मुंडा बिछे ओम मैम रीम क्लिप चा मुंडा ओ मेम रिम क्लीन चा मुंडा बि चे ओ मेम रिम लिम चा मुंडा ओ मेम रिम क्लीन चा मुंडा ओ मेम रीम क्लिम चा विचे ओ मेम रिम क्लिप चा मुंडा ओ मेम रेम क्लिप चा मुंडा ओ मेम रिम क्लीम चा मुंडा ओ मेम रिम Clipped tham gia vịt, say, oh, membrane clip tham gia vịt, oh, membrane clip tham membrane membrane ಓ ಮೇಮರಿಂ ಕ್ಲಿಂ ಚಾಮುಂಡಾಯ ವಿಚೇ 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 मुंडाया विच है ओ मेम क्लीम चा मुंडाया विच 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 ओ क्लीम चा श्री स्वामी समर्थो సర్వ మంగళమాంగలే శివే సర్వాదికే శరణే త్రంబకే గౌరీ నారాయణీ రోస్ శ్రీ స్వామి సమర్థ మహారాజ కి సర్వ మంగల మంగళె శివే సర్వాదికే శరణే త్రంబకే గౌరీ నారాయణీ నమోస్ దేవి చే देहि सौभग्यम आरोग्यं देहि मे परमसुखं दे रूपं देहि जयं देहि यशो देहिशो जहिबादा प्रशमनं िलोक्य अखिलेश्वरीमेवयामस्मत व्याधी विनाशन सर्वंगलमंगल शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते सर्व प्रशमनं िलोक्यखिलेशरी एमे ध्या कार्यमस्मत वैरी विनाशनं देहि देकामाचे देे मे रूपं देहि जयं देहि यशो देहिशोजहि श्री स्वामी समर्थ अवधूत चिंत श्री गुरुदेव दत्त झालेली सर्वसेवा चरणी अर्पण श्री दुर्गा देवीच्या चरणी अर्पण सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आई साहेबांच्या चरणी सर्व सेवा अर्पण सगळ्यांना श्री स्वामी समर्थ शुभांगी सुतार म्हणतात श्री, श्री स्वामी समर्थ त श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि पहा या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त आपण दुर्गा सप्तशती पाठ किंवा सिद्धगुंजिकास्तोत्र तसेच ओम एम रीम क्लीम चामुंडाई विचे हा जो मंत्र आहे तर याचे आपण जास्तीत जास्त नामस्मरण दिवसभरात कधीही केलं तरी चालेल के श्री स्वामी समर्थ सर्वांना परत एकदा भेटू श्री स्वामी समर्थ